नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे AgriSakha सुमीर आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. आज पुन्हा आहे मी कोरडवाहू हरभऱ्याच्या शेतावर. मागची फवारणी मी सांगितली होती, भरपूर फुटवे आणि वाढ याच्याकरिता सांगितली होती आणि आज सांगणार आहे शेतकरी मित्रांनो मी भरपूर फुलं कसे घ्यायचे. सब्जेक्ट आहे आपला कोरडवाहू हरभरा, जिथे पाण्याची उपलब्धता नाही आहे, पाणी आपल्याकडे नाही आहे आणि जे वरची ओल आहे त्याच्यावरच ते सगळं अवलंबून आहे, डिपेंड आहे. तर आज आपण पाहूया शेतकरी मित्रांनो, आता फुलधारणी या हरभऱ्याला सुरू होईल. इक्कट दुक्कट फुलं इथे लागलेले आहे, ती मी दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. जेव्हा फुलधारणीची अवस्था असते, मी पहिलेच सांगितलं सदोतीस ते बेचाळीस दिवस जर हरभऱ्याचे झाले तिथे फुलधारणी सुरू होते, दुक्कट दुक्कट फुलं दिसणं चालू होतात. इथे मी दाखवू शकतो. तर हे पहा शेतकरी मित्रांनो, कोरडवाहू हरभऱ्याला हा फुलं लागणं सुरू झाले. हा एक फुल दिसत आहे आपल्याला इथे आणि हा दुसराही दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता फुलधारणीच्या वेळेस काय पाहिजे आपल्याला की याचं क्लोरोफिल सुद्धा जे हरितद्रव्य आहे ते सुद्धा आपल्याला पाहिजे आणि फुलांची संख्या सुद्धा पाहिजे. तर असं आपल्याला कोणतं औषध घ्यायचं आहे, तर यासाठी शेतकरी मित्रांनो मी एक सगळ्यात बेस्ट सांगतो आणि स्वस्त सांगतो, कारण की हे शॉर्ट टर्म पीक आहे, ते म्हणजे टाटा बहार. तर या टाटा बहारमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला काय काय भेटते, ते म्हणजे प्रोटीन आहे, अमिनो आहे, कार्बोहायड्रेट्स आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यात आपल्याला क्लोरोफिल वाढवण्यासाठी खूप छान मदत होते. हे जे फवारणी केली, हरितद्रव्य आपल्याला पाहिजे शेतकरी मित्रांनो, कारण की आपल्याला हिरवं ठेवायचं आहे त्याला. आपल्या जसं जसं फ्लॉवरिंग लागेल, आता फ्लॉवर लागण्यासाठी झाडाची शक्ती लागते, त्याची अवस्था जी आहे त्याचे हार्मोन्स चेंज होत आहे, तर त्यावेळेस त्याला अजून ताकद लागते आणि फुलांचं रूपांतर घाट्यात होण्याकरिता मग पुढे अजूनही ताकद लागते. तर याच्यातलं क्लोरोफिल जे आहे ते आपल्याला मदत करते झाडाला हिरवं सुद्धा ठेवण्यासाठी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता याच्यासोबत अजून आपल्याला काय घ्यायचं आहे टाटा बहार सोबत, तर टाटा बहार सोबत तुम्ही एक घेऊ शकता झिंक आणि बोरॉन, किंवा साधं जर बोरॉन घेतलं ट्वेंटी पर्सेंट ते सुद्धा चालते, किंवा मार्केटमध्ये सध्या काय आहे झिंक आणि बोरचं कॉम्बिनेशन भेटत आहे ते सुद्धा तुम्ही घ्या. ते फक्त लिटरला वन ग्रॅम प्रमाणे घ्या शेतकरी मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही टाटा बहार आणि झिंक आणि बोरॉन याचं नियोजन करा फ्लॉवरिंगसाठी टॉनिकमध्ये. आता शेतकरी मित्रांनो, हरभरा जर तुमचा छोटा राहिला असेल, जर तुम्ही कोणत्या कोणत्या फार्मर्सचे असे प्रश्न येतात मला की साहेब आ, मला हरभऱ्याची वाढ सुद्धा पाहिजे आणि फ्लॉवरिंग सुद्धा पाहिजे, असं कोणतं टॉनिक आहे का, तर मी सजेस्ट करेल सुपर सेटर घ्या, रॉयल फर्टिलायझर अँड केमिकलचं. याच्यात सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य आहे जे तुम्हाला फुलं तर भरपूर लागतील याच्यामुळे आणि हरभऱ्याची जे वाढ आहे ते सुद्धा करेल आणि त्याचं हरितद्रव्य वगैरे त्याचं सुद्धा बॅलन्स इथे करेल, तर हे तुम्ही घेऊ शकता. आता मागच्या वेळेस काय झालं होतं, मी तुम्हाला नीमर्क सांगितलं होतं फवारणीमध्ये, पहिली फवारणी होती. आणि आता काय घ्यायचं तर आता फक्त इमामेक्टिन घ्या, फक्त इमामेक्टिन घ्या, बाकी काही नका घेऊ, टेन्शन नका घेऊ. तुमचा हरभरा चांगलाच राहील जर तुम्ही नीम अर्क दिला असेल तर. आता इमामेक्टिन घ्या, त्याच्यावरचे नका घेऊ. हे झालं अळीचं. आता फंगीसाईड काय घ्या, फंगीसाईड हे पहा, कोरडवाहू हरभरा आहे. तुम्ही जर बीज प्रक्रिया चांगली केली असेल तर मी गॅरंटीने हमखास सांगतो, तुमचा तासमध्ये जो आहे तासमध्ये एखादा झाड मेलेला दिसेल तुम्हाला, जास्त नाही दिसेल, असा चट्टाचा चट्टा नाही दिसणार तुम्हाला जर बीज प्रक्रिया चांगली केली. आणि कोरडवाहू हरभरा जो असतो त्याच्यात जास्त झाड मेलेले नाही दिसत. जिथं खूप भारी जमीन आहे तिथे झाड मेलेले दिसतात, ओलही पडते, जमीनही आपली थंडी असते तिथे दिसतात. इथे सूर्यप्रकाश चांगला आहे, सूर्यप्रकाश जिथे चांगला भेटला तर ॲटोमॅटिक फंगस जो आहे तो फंगस नष्ट होतो. तर त्याच्यासाठी तुम्ही साधं मी सांगितलं मँकोझेब आणि कार्बेंडाझाईम असं घेऊ शकता तुम्ही. इथे मी फार्मरला तेच दिलं आहे. त्याच्यापूर्वी मँकोझेब कार्बनडाझाईम मी वापरला, आता सेकंडरी सेकंडमध्ये सुद्धा मी तोच वापरत आहे. थर्डमध्ये मी दुसरा हारू वगैरे घेईल. तुम्ही हारू घेऊ शकता, अवतार घेऊ शकता, झायनेम ज्याच्यात कंटेंट आहे ते घेऊ शकता. त्याच्यापेक्षा अजूनही तुम्हाला चांगलं वाटत असेल ते घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही कोरडवाहू हरभऱ्याची दुसरी फवारणी करा फुलधारणीसाठी, हमखास एकदम छान पद्धतीने होईल. आणि याच्यापेक्षा जर जास्त तुम्हाला पाहिजे फ्लॉवरिंगसाठी तर तुमच्याकडे एखाद्या पाण्याची सोय असेल तर तुम्ही गोदरेजचं डबल घेऊ शकता, ज्याच्यामध्ये ब्रासिनोलाइड आपल्याला भेटते. ब्रासिनोलाइड म्हणजे जे मोहरी असते आपली, मोहरीचे फुलं जे असतात त्याच्यात ब्रासिनो असतात. हे तर एखाद्या पाण्याची व्यवस्था असेल तुमच्याकडे तर तुम्ही घेऊ शकता, किंवा टाटा बारनेच मग आपली फवारणी करा. निश्चिंत राहा, तुमची फवारणी चांगलीच होईल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये अजून मी तिसरी फवारणी तुम्हाला सांगतोय. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.